हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्याशी kitchen cleaning शेअर करत आहे. हे cleaning मी 8 दिवसातून एकदा करते. आपल्या किचन ओट्यावरती भांडी ठेवण्याचे जे स्टँड असतात, गॅसवरती जे स्टँड असतात ते बऱ्यापैकी तेलकट होतात. गॅसचे बर्नरसुद्धा तेलकट होतात. तर असे तेलकट झालेले स्टँड बर्नर मी कशा पद्धतीने साफ करते, तर सगळ्यात पहिल्यांदा सगळे बर्नर आणि गॅसवरचे स्टँड आणि भांड्याचे स्टँड मी काढून घेतलेले आहेत. एका पाटीमध्ये ठेवून घेतलं आहे. त्याच्यावरती मी 1 ते 1.5 चमचा इनो टाकून घेणार आहे. इनो नसेल तर जो खाण्याचा सोडा आहे तो टाकला तरीसुद्धा चालतो किंवा मग बेकिंग पावडर टाकली तरीसुद्धा चालते. त्याने लगेचच तेलकटपणा निघून जातो. त्यामुळे असं मी 1 ते 1.5 चमचा मी सगळीकडे ते पसरून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अगदी गरम गरम असणारं पाणी ओतून घेतलेलं आहे. गरम पाणी ओतल्यामुळे या स्टँडचा तेलकटपणा अगदी सहज निघून जातो आणि बर्नरसुद्धा अगदी साफ होतात. गरम पाण्यामध्ये 5 मिनटं असंच ठेवून दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर एक एक करून आपण घासून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने 8 दिवसातून एकदा जर आपण साफ केलं तर स्टँड कधीच तेलकट राहणार नाहीत आणि बर्नरसुद्धा स्वच्छ होतील. तर बघू शकता तेलकटपणा निघालेला आहे, बऱ्यापैकी स्टँड हे स्वच्छ झालेले आहेत. तर एक एक करून मी बाजूला काढून घेते आणि वर जे भिजलेले नाहीत ते स्टँड पाण्यामध्ये ठेवून घेते. आता या स्टँडला जास्त घासण्याची गरज लागत नाही, अगदी अलगद स्क्रबने घासलं तरीसुद्धा ते पटकन निघून जाईल. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की बऱ्यापैकी याचा तेलकटपणा पूर्ण निघून गेलेला आहे. तर याला जास्त घासायची गरज नाही. स्वयंपाक केलेली गरम गरम जी भांडी असतात ती आपण अशीच किचन ओट्यावरती अजिबात ठेवायची नाही. त्यामुळे अशा प्रकारचे जे स्टँड असतात ते खूप उपयोगात येतात आपल्याला. किचनसाठी बरेच ऑर्गनायझर अवेलेबल आहेत, परंतु आपल्याला जे आवडतं ते आपण पटकन घरी घेऊन येतो आणि नंतर त्याची आपण काळजी व्यवस्थित घेत नाही, त्यामुळे ते लगेच खराब होऊन जातं. किचन ओट्यावरती ठेवण्यासाठी अगदी छोट्या छोट्या रॅकसुद्धा आपल्याला मिळतात. आपण आवडलं की पटकन घेऊन येतो, परंतु थोडे दिवस निघून गेलं की आपण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करायला लागतो आणि मग त्याच्यावरती तेलकट थर साचला जातो. परंतु रॅकपेक्षा मला हे स्टँडच खूप छान वाटतात की इकडे तिकडे पटकन आपण हलवूनसुद्धा ठेवू शकतो. कोणतंही छोटं मोठं भांडं या स्टँडवरती अगदी व्यवस्थित बसतं. गॅस शेगडीचे जे स्टँड आहेत ते आपण रोज शेगडी स्वच्छ करताना घासत असतो. ते इतकं जास्त तेलकट नाही राहत, रोज स्वच्छ केल्यामुळे ते अगदी स्वच्छच असतं. तारेच्या घासणीनं हे स्टँड जर घासलं तर याचा कलर हळूहळू निघून जातो. त्यामुळे अशा पद्धतीने गरम पाण्यात अगोदर स्वच्छ करून घेतलं आणि अगदी हलक्या हाताने स्क्रब केला तरीसुद्धा हे अगदी छान स्वच्छ होतं. प्रत्येक भांड्याला तारेच्या घासणीची गरज नसते. असे जे मऊ स्पंजचे स्क्रब मिळतात त्याने सुद्धा भांडी खूप स्वच्छ निघतात. आपल्या किचनमधले जे प्लॅस्टिकचे डबे असतात किंवा स्टीलची छोटी भांडी असतात त्यांना आपण अशा स्क्रबनेच घासलं तरी पण ते स्वच्छ निघतात आणि त्याच्यावरती स्क्रॅचेस पडत नाहीत. तर बर्नर मी अजून थोडा वेळ असंच भिजत ठेवणार आहे यामध्ये. तोपर्यंत आपण किचन ओटा क्लीन करून घेऊया. तर किचन ओटा स्वयंपाक झाल्यानंतर त्याची अवस्था काही अशी झाली होती. स्टाईलसुद्धा थोडीशी तेलकट झालेलीच होती. आपण भाज्यांना फोडणी देतो त्यावेळी त्याचं तेल जे उडतं ते असं स्टाईलवरती चिपकून बसतं आणि स्टाईल आपल्या त्या तेलकट होऊन जातात. रोज आपण स्प्रे करून कापड फिरवून घेतो तरीसुद्धा पूर्ण cleaning त्याची होत नाही. त्यामुळे आठवड्यातून एकदा पूर्ण deep cleaning ही किचनची आपण करायलाच पाहिजे. बरेच जण किचनच्या स्टाईल स्वच्छ करण्यासाठी सोडा विनेगर वापरतात, पण मी ते सोडा विनेगर असं काहीच वापरत नाही. दर आठवड्याला किचनच्या स्टाईल या हार्पिकच्या लिक्विडने स्वच्छ करते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी कोरड्या कपड्याने सगळी धूळ काढून घेते. रोड साईडला घर असलं की किचनच्या खिडकीतून खूप सारा धुळा आत येत असतो, कारण दिवसभर गाड्यांची ये जा चालूच असते. तर पहिल्यांदा मी पाणी थोडंसं टाकून घेते, म्हणजे जे डाग पडलेले आहेत ते थोडेसे भिजले जातील आणि पटकन निघतील. तर गॅसच्या बर्नरवरती अशा पद्धतीने वाट्या झाकून घ्यायच्या, त्यामुळे त्यामध्ये पाणी जाणार नाही. पाणी जर बर्नरमध्ये गेलं तर ते गंज पकडतं, त्यामुळे पहिल्यांदा प्लेट झाकून घ्यायच्या आहेत. स्टाईल स्वच्छ करण्यासाठी मी इथे बाथरूम क्लीनर हार्पिक घेतलेला आहे. हे हार्पिक वापरल्यामुळे आपल्याला जास्त घासायची गरज लागत नाही. अगदी सहज सगळ्या स्टाईलचा तेलकटपणा निघून जातो आणि खूप लगेच हे स्वच्छ होतात आणि स्टाईलसुद्धा अगदी नवीन असल्यासारख्या चमकतात. स्टाईलला ब्रशने घासायची गरज अजिबात लागत नाही, परंतु कोणाला जर ह्या हार्पिकचं हाताला ॲलर्जी होत असेल तर हँडग्लोव्ज जरूर वापरावे. मला याने काहीच होत नाही, त्यामुळे मी असंच हाताने स्क्रब करून घेते. तर पहिल्यांदा एक बाजू मी संपूर्ण क्लीन करून घेते. अगदी थोडं थोडं हार्पिक टाकून घेतलं तरीसुद्धा लगेच निघतात. तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते की किचनवरती किती तेलकटपणा झालेला होता. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने तेलकटपणा जो झाला होता, अगदी हलक्या हाताने जरी स्क्रब केलं तरीसुद्धा पटकन त्याचं तेलकटपणा हा निघून जातो. स्टाईल साफ करण्यासाठी साबणचा वापर करण्यापेक्षा अशा पद्धतीने हार्पिक लिक्विडचा वापर केला तर आपले काम अजून सोपे होते. रोज रोज वापरायची गरज नाही, आठवड्यातून एकदा वापरलं तरीसुद्धा व्यवस्थित फरशा स्वच्छ होतात. तर ही स्टाईल धुतल्यानंतर दोन भिंतीमधला फरक लगेच कसा दिसून येतो बघा. हे हार्पिकचं लिक्विड मी फक्त स्टाईलसाठी वापरलेलं आहे. किचन काउंटरवरती हे मी अजिबात वापरणार नाही आणि शेगडीसाठी सुद्धा वापरणार नाही. शेगडीसाठी आणि किचन काउंटरटॉपसाठी आपल्याला विम लिक्विडच पुरेसं आहे. भांडी घासण्यासाठी जेवढं विम लिक्विड मी यूज करत नाही तेवढं बाकीच्या गोष्टी स्वच्छ करण्यासाठीच यूज होतं माझ्याकडे.
बऱ्याच गोष्टीची cleaning मी विम लिक्विडचं स्प्रे करूनच स्वच्छ करते, त्यामुळे बाकी कोणतेही स्प्रे खरेदी करायची गरज लागत नाही. कोणत्याही गोष्टीसाठी अगदी काचेच्या वस्तू असू देत किंवा कपाट असू दे, फ्रीज असू देत किंवा आपल्या ट्रॉले असू देत, त्यासुद्धा मी ह्या विम लिक्विडच्या स्प्रेने स्वच्छ करते, अगदी सहज निघतात. इथे मी गॅस शेगडीसुद्धा स्वच्छ करून घेणार आहे. गॅस शेगडीसाठी सुद्धा जो तारेची घासणी असते ती अजिबात वापरायची नाही, त्याने खरंच क्रॅशेस पडतात आणि शेगडीसुद्धा आपली पुन्हा खराब दिसायला लागते. तर शेगडी अगदी खालच्या बाजूने सुद्धा तेलकट झालेली असते, त्यामुळे सगळ्या बाजूनी स्क्रब करून घ्यायचा. तेच जर आपण साबण लावून स्वच्छ करत बसलो तर वेळसुद्धा बराच जातो आणि साबणचे जे वन असतात ते उमटतात ते वेगळंच. त्यामुळे जास्तीत जास्त लिक्विडचा वापर केला की आपली कामं अजून जरा सोपी होतात. तर इथे माझा एक बाजूचा किचन ओटा साफ झालेला आहे, तर मी ते पाणी टाकून स्वच्छ करून घेते. दररोज दिवसातून एकदा असा किचन ओटा स्वच्छ होतोच, परंतु जेव्हा आपण आठवड्यातून एकदा स्वच्छ करतो त्यावेळेला सगळेच वस्तू आपण बाजूला काढून त्यानंतर स्वच्छ करतो, त्यामुळे ते अजून जरा cleaning होतं आपलं. जेवण बनवलेलं जे साहित्य असतं, बऱ्याच थोडीशी तेलाची भांडी वगैरे किचनवरती असतात, रोज स्वच्छ करताना आपण इकडे तिकडे सारून मग स्वच्छ करतो, त्यामुळे इतकं deep cleaning नाही होत. त्यामुळे आठवड्यातून एकदा सगळ्याच गोष्टी बाजूला काढून किचनची deep cleaning करणं खरंच गरजेचं असतं. गॅस शेगडीवरती पाणी ओतताना बर्नरमध्ये पाणी जाणार नाही याची काळजी खरंच घ्यायला पाहिजे, नाहीतर बर्नरला आतून गंज चढतो. त्यानंतर मी किचन ओट्याची दुसरी बाजूसुद्धा स्वच्छ करून घेते. या बाजूची स्टाईल जास्त तेलकट होत नाही, कारण गॅस शेगडीच्याच बाजूला खिडकी आहे, तर तिथूनच धूर बाजूला जातो सगळा. बेसिनची जी चावी असते त्यावरती सुद्धा बरेच क्षार असे जमा झालेले असतात. बोरचं पाणी असेल तर चाव्या पटकन खराब होतात, कारण त्याचं क्षार लगेचच चावीवरती साठलं जातं. आणि आपण बेसिनमध्येच भांडी घासत असल्यामुळे या बेसिनच्या साईडचा जो भाग असतो तो अगदी जास्त तेलकट झालेला असतो, त्यामुळे ते साबणने किंवा लिक्विडने नाही निघत. त्यामुळे हार्पिक लिक्विड जर टाकलं तर ते अगदी सहज निघून जाईल आणि चाव्यासुद्धा अगदी नवीन असल्यासारख्या चमकतात. कोणत्याही बाथरूममधल्या चावीसाठी सुद्धा हार्पिक लिक्विडच वापरायचं, त्याने चाव्या लगेचच स्वच्छ होतात. चावीवरती जमलेले क्षार अगदी पटकन निघून जातात आणि चावी अगदी नवीन असल्यासारखी चमकू लागते. किचन ओटा संपूर्णपणे आता क्लीन झालेला आहे. अशी किचनची संपूर्ण deep cleaning झाली की मन अगदी प्रसन्न होतं आणि किचनमध्ये आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटतं, खूप फ्रेश वाटतं. त्यामुळे आठवड्यातून एकदा अशी deep cleaning आपल्याला जरूर करायला पाहिजे. तर इथे बऱ्यापैकी बर्नरसुद्धा भिजलेले होते, त्यामुळे ते सुद्धा मी इथे स्वच्छ करून घेते. तर अगदी हलकं मी स्क्रबने घासून घेणार आहे, त्याला जास्त घासायचं नाही. बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं जातं व्हिनेगर, लिंबू, सोडा, बेकिंग पावडर असं काही टाकून घासून दाखवलं जातं, अगदी नव्यासारखं निघल्यासारखं दाखवतात, परंतु तसं नाही निघत. जे वरून जे काळपट पडलेलं आहे ते तसंच राहतं, फक्त त्याचा तेलकटपणा जो आहे तो निघून जातो.
मी बऱ्याच वेळेला ट्राय केलं आहे, परंतु ते अजिबात नव्यासारखं निघत नाही. बर्नर हे काळपटच दिसतात. रोज भांडी घासून झाल्यानंतर आपण बेसिनसुद्धा एक शेवटचं भांडं समजूनच घासत असतो, कारण बेसिनमध्ये बऱ्यापैकी तेलकटपणा हा साठला जातो. खरकटी भांडी धुतल्यामुळे त्याचा संपूर्ण तेलकटपणा हा बेसिनमध्येच असतो. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपण बेसिनच स्वच्छ करून घ्यायला पाहिजे. आता cleaning कंप्लीट झालेले आहे, परंतु आपण एका कोरड्या कपड्याने हे सगळं जे किचन ओटा आहे ते अगदी कोरड्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पाण्याचे डाग आहेत ते अजिबात त्यावरती पडणार नाहीत. अशा पद्धतीने कोरड्या कपड्याने जर नाही पुसून घेतलं तर आपल्या शेगडीवरती सुद्धा पाण्याचे डाग उमटतात. त्यामुळे कोरड्या कपड्याने म्हणजे जे सुती कापड असेल त्यानेच आपण सगळीकडे पुसून घ्यायचं. कोरड्या कपड्याने पुसल्यामुळे पाण्याचे डाग अजिबात पडणार नाहीत आणि एकदम cleaning छान दिसेल. आपला किचन ओटा आणि गॅस शेगडी अगदी क्लीन असेल तर स्वयंपाक करायलासुद्धा खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि असं म्हणतात की स्वयंपाक करणाऱ्याचं मन जितकं प्रसन्न आणि पॉझिटिव्ह असेल तितकंच ते अन्न खाणाऱ्याचं मनसुद्धा पॉझिटिव्ह करतं. आपण स्वयंपाक करताना बऱ्याच वेळेला ह्या कपाटांना हात लावतो. बऱ्याच वेळेला डबा बाहेर काढताना, डबे ठेवताना याला प्रत्येक वेळेला हात लावतो. त्यावेळेला काही हात धुवून स्वच्छ करूनच हात लावतो असं नाही, तर बऱ्याच वेळेला चुकून आपण तेलकट हातसुद्धा याला लावतो आणि त्याच्यावरती ते बोटे ठसे तसेच उमटले जातात. स्वयंपाक करताना घाई गडबडीत डबे इकडे तिकडे आपण उचलून ठेवले असतात, ते असे एकदा cleaning करताना व्यवस्थित ठेवून घेतलं की आणि थोडंसं पुसून घेतलं तरीसुद्धा छान वाटतं. स्वयंपाक करताना जेवढे डबे वापरण्यासाठी खाली काढतो ते ठेवतानाच मी पुसून ठेवते, परंतु माझाच हात त्याला लागला त्यामुळे मी तो डबा पुसून ठेवलेला आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की एकच डबा पुसून ठेवला आणि बाकीचे डबे नाही पुसले. अशा फर्निचरवरती आपण जास्त पाणी वापरलं तर फर्निचर लगेच खराब होऊ शकतं, त्यामुळे जास्त पाणी वापरायचं नाही. फक्त स्प्रे करून पुसून घेतलं तरी तेलकटपणा निघून जातो. आता तुम्ही बघू शकता की माझं पूर्ण किचन हे cleaning झालेलं आहे. मला तर असा पूर्ण रिकामा किचन ओटाच खूप छान वाटतो. त्याच्यावरती छोट्या छोट्या रॅक ठेवायला मला अजिबात आवडत नाही. किचन ओटा क्लीन झाल्यानंतर दररोज आपण ट्रॉलीसुद्धा पुसल्या पाहिजेत. आठवड्यातून एकदा सगळी भांडी बाहेर काढून ट्रॉली स्वच्छ करून त्यानंतर पुसून भांडी त्यामध्ये ठेवली तर ट्रॉलींमध्ये झुरळी अजिबात होणार नाहीत आणि ट्रॉल्यासुद्धा अगदी स्वच्छ राहतील. तर अशी असते माझी आठवड्यातून एकदाची deep cleaning. आपल्या सर्व स्त्रियांचा बराच वेळ हा किचनमध्येच जात असतो, त्यामुळे किचन असं पॉझिटिव्ह असणं तितकंच गरजेचं असतं, त्यामुळे आपणसुद्धा पॉझिटिव्ह राहतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.